तर मैत्रिणींनो, हे सगळं मी न्यायसाठी ठेवले. ही रताळी आहेत. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope so सगळे छान असाल. आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, खूप दिवस झाले मी कोल्हापुरात आहे आणि शेवटी आज माझी Ambernath ला रिटर्न जाण्याची वेळ आलेली आहे. तो दिवस आलाय आणि पण हा व्लॉग खूप दिवसांनी मी एडिट करते आहे आणि काय सांगायचं आता, इथून पुढे मी थोडंफार रेग्युलर होण्याचा प्रयत्न करेन, पण मला जमलंच नाही, त्यामुळे की नाही एडिटिंग खूप दिवसांनी झालं. तर आज सकाळी होमच्या टिफिनमध्ये मी बनवणार आहे मेथीचे पराठे. खूप साऱ्या त्याला मी पालेभाज्या खाऊ घातल्या जेव्हा मी इथं होते आणि खूप सारे पदार्थ पण मी केले, काही शूट केले, काही नाही जमले. तर बघू आता पुढे, इथून पुढं कधी परत येईन तेव्हा असे काही पदार्थ तुम्हाला मी दाखवतच जाईन. पण की नाही आता त्याला खूप सारे पालेभाज्या मी खाऊ घातल्या. बोलला आई मी एवढे दिवस पालेभाज्या खाल्ल्या नाही तितक्या पालेभाज्या तू आल्यापासून खाल्ल्या, कारण तो व्हेज आहे, त्यामुळे की नाही व्हेजमध्ये काय ऑप्शन असतील ते मी आईने एका मुलाला आपल्या खाऊ घातले आवडीने. जायचं माझा इथून पाय निघत नाही आहे, पण काय करणार, जावंच लागणार आहे. आणि त्यासाठी मी बघा मेथी व्यवस्थित अशी कापून घेतली बारीक, थोडीशी कोथिंबीर पण घातलेली आहे आणि हे सगळं व्यवस्थित परतून घेणार आहे. नेहमी पराठे करताना की नाही मेथी अशी थोडीशी एक दोन मिनटं की नाही अगदीच थोडंसं एक थेंबर तेल घालून की नाही परतून घ्यायची आणि ती थंड करून मग त्याच्यामध्ये मसाले घालून आपण मेथी मेथीचे पराठे करणार आहोत. तर परातीमध्ये मी एका थंड करण्यासाठी काढून घेतलेली आहे आणि आता आपण त्याच्यासाठी एक मसाला करणार आहोत. अद्रक लसूण घेतलेली आहे, थोडंसं धने घेतले, बडीशेप घेतले आणि थोडंसं जिरं घेतले. हे मिक्सरला मी ग्राइंड करून घालणार आहे. तुम्हाला थोडं दही हवं असेल तर ते पण तुम्ही घालू शकताय. थोडीशी हळद घातलेली आहे, गरम मसाला आणि थोडंसं लाल तिखट असं घालून व्यवस्थित पीठ मळून घेणार आहे. थोडंसं लागलं तरच पाणी घालायचं, नाहीतर की नाही ह्याच्यामध्ये मॉइश्चर असतं, मेथीच्या मॉइश्चरमध्ये तुम्ही पीठ मळून घेऊ शकता. थोडंसं बेसन पीठ घातलंय आणि मावेल इतकंच ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं. खूप गव्हाचं पीठ घालायला जायचं नाही, पण मेथीच्या पराठ्याला मजा येत नाही. मैत्रिणींनो, मला की नाही मेथीची भाजी आणि त्याच्याबरोबर तांदळाची भाकरी हे जे कॉम्बिनेशन आहे ते फार आवडतं. बरं आमच्या घरात आमच्या स्पेशली sohamला आणि साहेबांना, माझी डॉलू खाते, तिला आवडते, तिचं काही नसते, म्हणजे मेथीची भाजी खाण्याच्या बाबतीत सांगते. आणि soham जो आहे ना त्याला फक्त पराठे आवडतात मेथीचे, त्यामुळे मी पराठेच करायचा घेतले. आणि सकाळी कसं टिफिनला आपण भाजी चपाती करण्यापेक्षा म्हटलं पराठे द्यावेत आणि दही द्यावेत सोबत. आणि तुम्ही पराठे बघू शकता किती स्मूथ झालेले आहेत. आपण जेव्हा भाजीशी शिजवून घेऊन पराठे करतो ना तेव्हा पराठे खूप स्मूथ पण होतात, अगदी मऊ होतात आणि असे की नाही लाटताना ते असं त्याचे कच्चेपणा तो भाजीचा असतो देठं वगैरे ना ती बाहेर येत नाहीत. आणि थोडंसं मीडियम गॅसवरती अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचं. तुमच्याकडे अशी एखादी चाळण असेल जर समजा नसेल तर असं एखादी खाली प्लेट ठेवायची आणि त्याच्यावरती पराठे काढायचे, म्हणजे त्याचं की नाही पाणी जे होतं ते खाली निघून जातं आणि ओलसर होत नाहीत पराठे. सगळे करस्तवर व्यवस्थित अगदी साडेसात वाजले बघा, उजाडलं आणि की नाही इतकं छान वाटतं, अगदी शांत. कोल्हापुरात की नाही अगदी गावाकडेच राहिल्यासारखं वाटतंय आणि भारी पण वाटते, अगदी शांतता आहे. जिकडं तिकडं अजून कुणी इतकं उठलेलं वगैरे नसतंय आणि दंगा वगैरे काही नाही. आम्ही जिथं राहतो ना त्या इलाक्यामध्ये खूप अशी शांतता आहे.
हो कशात घेणार आहेस? आणि आज आमच्या soham ने ओट्स बनवलेत बरं का, सोयाबीन घालून ते पण. त्याला म्हणलं मी बनवतो. आणि हा त्याचा टिफिन, दही आहे आणि पराठे आणि हे थोडे शंकरपाळे घेतलेत त्यांना खायला टिफिनमध्ये.
तुला पाहिजे
नको. मी ना ब्रेड आहे, हा बघा ब्रेड कालपासून बसलाय आणि अंडी पण आहेत दोन तीन. soham काय आमचा व्हेजिटेरियन आहे, तो काय खाणार नाही, तर मी खाईल ब्रेड आणि अंड. आणि ही कॉफी बनते आहे. झालं आहे.
दोन मिनिटं.
तर मंडळी आम्ही बनवूया ऑमलेट. त्यासाठी मी इकडं अंडी फोडून घेतलेली आहेत, त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि मिरची घातले, जराशी हळद घातली आणि गरम मसाला, लाल तिखट काय घातलेलं नाही. घेऊया तेल, तिथं आपली तवा, दोन छोटे छोट्या पोळ्या करून घेऊया. हं.
बाय. चलो आज हम जाने वाले हैं.
येतो की संध्याकाळी.
म्हणजे सांगायला रे, उद्यापासून तुझं तू जाणार एकटा. बाय. तर मैत्रिणींनो, हे सगळं मी न्यायसाठी ठेवले. ही रताळी आहेत आणि हे आमच्याकडेला नांगर चिन्ह म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणत असेल माहीत नाही, बहिणीनं आणलेलं माझ्या. आणि हे बटाटे वगैरे पण घेऊन जाते कारण त्याला खायचे नाही आहेत. हे भाजी वगैरे उरले आणि ती मेथीची भाजी आहे ती मी करेल दुपारी. आणि हे सगळं छोटं छोटं सामान उरलं आहे. हे थोडे तांदूळ पण आहेत, हे पण घेऊन जाते कारण की इथं खायला काय संपणार नाहीत, खूप सारे तांदूळ आहेत. आणि साहेबांसाठी थोड्याशा शंकरपाळ्या घेतल्यात आणि हा चिवडा बनवला आहे मी sohamसाठी, डबा भरून ठेवला आहे आणि मी हा घेतला आहे, पण कलर दिसत नाही आहे. फरसाण पण आणलेलं ते पण परतच नेणार आहे मी, कारण त्याला जास्त खायचं नाही आहे, तसंच पडून राहील म्हणून. सगळं सामान भरूया आणि बॅग पॅक करूया बाबा. आणि हे सगळं सामान त्याचं व्यवस्थित लावलेलंच आहे मी. इकडं कांदे आणले, काल संपले होते तर. इथेच कॉफीचं आहे. आणि इकडे थोडेसे बटाटे ठेवलेत आणि थोडीशी रताळे ठेवलेत. त्याला म्हटलं खा, हा लसूण आहे थोडंफार वापरेल तो. हे डब्बे डब्बे सगळं भरून ठेवले. आणि आता जायची तयारी आहे. बॅग भरणार आहे. आणि इकडे की नाही हे ड्रायफ्रूट्स आहेत ना, ते मी इकडं वाळत घातले, तिकडे ऊन आलं आहे. इकडे शूज आहेत, ते sohamचे धुवून घातलेत, एका बाजूला ठेवलेत, उन्हात वाळायला पाहिजे म्हणून. गुड इव्हनिंग सगळ्यांना. आणि आता मी जाणार आहे, संध्याकाळची गाडी आहे माझी नऊची आणि कावळ्या नाक्याला गाडी येते, तर तिकडे जायचं आहे. soham आलाय कॉलेजमधून, तर त्याला बोलले मी आता स्वयंपाक काय करू सांग पटपट. तर तो म्हणते काय आता काही काय खाण्यासारखं आहे, म्हटलं जा पनीर घेऊन ये. आणि पनीर आणायला गेलं आहे आणि मी पनीरची भाजी करणार आहे त्याच्यासाठी. आणि इकडं काजू, टोमॅटो आणि कांदा एक घेतला आहे आणि लसूण घेतला आहे. तर सगळा मसाला तयार करून घेते, म्हणजे पटपट भाजी करता येईल. आणि तिच्यासाठी तो बोलला की आई पुऱ्या कर, खूप दिवस केलेलं नाही आहेस, तर मग कर. तर पीठ मळून पण ठेवलं आहे. आता पुऱ्या आणि पनीरची भाजी करते. आता तुमच्याशी recipe का शेअर करत नाही, दाखवते एकदम केल्यानंतर, कारण की आता ट्रायपॉड वगैरे काही नाही आहे माझ्याकडं त्याच्यामुळं. आणि तो छोटासा जो ट्रायपॉड होता तो आता मी पॅक केला आहे, त्यामुळं काही तुम्हाला दाखवत नाही. पटपट सगळं स्वयंपाक करून देते. मंडळी आता उद्यापासून Ambernath मध्ये आता स- बरेच दिवस झाले, जवळजवळ मी बघा सत्तावीस तारखेला आलेले आहे इथं आणि आज आहे चौदा तारीख, म्हणजे जवळजवळ पंधरा दिवसाच्या वर होऊन गेले की मी अंबर सॉरी कोल्हापुरात आहे. पण एवढे व्लॉग मला बनवता आले नाही जितके बनवायला हवे होते. बनवता आले असते पण काय माझं सांगायचं आता, काय सांगायचं आता, सांगण्यासारखं नाही आहे. कधीतरी सांगेल एखाद्या ब्लॉगमध्ये. पण माझी तब्येत बऱ्यापैकी खराब झाली असं मला वाटतं. चेहरा वगैरे पाक उतरला आहे. अशी काही गोष्टी झाल्या ना माझ्यासोबत की म्हणजे झालं असं आता, पण त्या सांगेल कधीतरी काय झालं ते, आता त्याची चर्चा नको करूया. पण आता करूया चला स्वयंपाक आणि मग दाखवते तुम्हाला. soham गेलाय पनीर आणायला. तर आता पुऱ्यांवरून soham आमचा आलाय फुलक्यांवर. आधी बोलला होता की पुरी बनव, मग पुरीचं पीठ मळलेलं, मग तो आता फुलके बनव, मग आता फुलके बनवते. आणि दूध गरम करून घेतलं आहे आणि ही आहे पनीरची भाजी. कधीतरी एखाद दिवशी recipe दाखवेन मी, आता वेळ नाही माझ्याकडे. आणि दही आणलं आहे त्यानं, तर याच्यात थोडंसं दूध घालून दही लावेल मी. रोज दही खात जा सोमू. आणि बनवूया आता फुलके. घड्याळात वाजलेत साडेसात, त्याच्यामुळं गाडी आहे नऊची, साडेआठला तरी निघायला पाहिजे. कावळे नाक्याला जायचं आहे, त्यामुळं पटापट फुलके बनवून घेते. काम तर सगळं आवरलंय, क्लिनिंग झालंय. अभ्यास कर आणि सुखी राहा, यशस्वी हो, आयुष्मान हो. हा, आणि अभ्यास कर. आणि आता मी मे महिन्याशी येत नाही हा, तर मे महिन्यात डायरेक्ट तोपर्यंत सगळं व्यवस्थित जेवत राहा. हां, जमलं नाही तर कधी मेसमध्ये जेव, टिफिन व्यवस्थित नेत राहा. अरे चल.
वाटेत आमची गाडी बंद पडली होती आणि असं सगळ्या लोकांनी ढकलून मग ती स्टार्ट केली आणि मग आम्ही निघालो. मला वाटलं होतं तर चालू होते की नाही गाडी, टेन्शन आलेलं.
गाडी गाडीची करण्याची काय, आम्ही पोचलोय आणि सामान उतरलोय. एकदम कॉर्नरला थांबवलं ना त्यांना. हो.
हा, होय.
साहेब आमचे आलेत घ्यायला. काही इथनं जवळच आहे आमच्या, एवढं लांब नाही. केस बिस सगळे कापूर टाकले द्याव. थंडी आहे जरा जरा ना.